समायला काय येणार असं बरं दहा तारखेला? कायच विषय असा ना, याला खोज काढात लागू राहिली, कोणाला तरी विचार लागतंय काय विषय. अरे हा तो तोच आहे. ओय ओय, थांब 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 थांब, ओय, ओय, थांब, ए, थांब रे, ओय, थांब, ओय, थांब थांब, ओय, अरे, थांब थांब.
पैसा गोळ्या घालीन, गोळ्या हलू नको, माझा पाठलाग करतोय. काय विषय सांग, काय विषय?
अरे अरे भाई, हे काय विषय? तू पहिलं हे सांग मला, हे काय विषय?
अरे भाई काय तू बी, ये धर ये धर, हे बघ, विषय टॉपचा आहे भाई. स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील आपला विश्वासू साथीदार पुन्हा परत येतोय, नव्या जोमात, नव्या रूपात. Quality content with most affordable fee हा त्यांचा मोटो आहे आणि विद्यार्थ्यांचं हित हीच त्यांची प्रायोरिटी आहे. E M P S C katta आणि स्पर्धाग्राम अप्लिकेशन, जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना ई एम पी एस सी कट्टाबद्दल सगळं माहीत आहे. आणि तुम्हालाही जर समजा स्पर्धाग्राम अप्लिकेशन डाउनलोड करायचं असेल तर हा क्यू आर कोड जो आहे तो स्कॅन करा. परीक्षा कोणतीही असो, उत्तर एकच, स्पर्धाग्राम अप्लिकेशन. करना है तो करना है. विषय टॉपचा आहे भाई, आणि तुम्हाला उगाच पळवलं यार इतकं. चल लिंबू सरबत पिऊ.